सध्या मे महिन्यामध्ये सर्वत्र जोरदार असा पाऊस पडत आहे. मस्त अशा पावसाळी वातावरणामध्ये कांदा भजी आणि पाऊस हे समीकरण जुळलेलेच. तर आज आपण पावसाळी वातावरणामध्ये बाहेर विकत गाडीवरती मिळणारी खमंग, कुरकुरीत, जाळीदार, जिभेची चव वाढवणारी मुगाच्या डाळीची सोडा, इनो, तेलाचे मोहन न वापरता वेगळ्या पद्धतीने भजी बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम मूगडाळीची खमंग कुरकुरीत अशी भजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मूगडाळ तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. या वाटीने ही मूगडाळ जी आहे ती मोजून घेतली आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम इतके आहे. तर पाहू शकता मूगडाळ जी आहे ती एकदम छान अशी मौसूद भिजली गेली आहे. मूगडाळीची भजी बनवण्यासाठी मूगडाळ जी आहे ती एकदम मौसूद अशी भिजली गेली पाहिजे. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. मूगडाळ भिजवण्यापूर्वी स्वच्छ अशी निवडून दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतली होती. तर इथे पाहू शकता एकदम मौसूद अशी आपली मूगडाळ भिजून तयार आहे. आता ह्या भिजवलेल्या डाळीमधील सर्व पाणी जे आहे ते इथे मी निथळून बाजूला काढून घेतले आहे. आता ही निथळलेली मूगडाळ जी आहे ती मिक्सरमध्ये एकदम बारीक फाईन अशी इथे वाटून घेणार आहे. त्यासाठी भिजवलेली सर्व मूगडाळ मिक्सरच्या एका पॉटमध्ये ॲड करून घेत आहे. मूगडाळ ॲड करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण. लसूण इथे जास्त वापरायचा महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी, कारण यामुळे मूगडाळीची भजी जी आहे ती खाण्यासाठी अतिशय खमंग चवदार अशी लागतात. इथे पाहू शकता पाण्याचा एकही थेंब न वापरता सर्व मूगडाळ जी आहे ती मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी फाईन वाटून घेतली आहे. यामध्ये एकही डाळीचा कण शिल्लक ठेवायचा नाही, महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. यानंतर यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ. ॲड केलेले मीठ व्यवस्थित असे मिक्स करून घेऊन हे मूगडाळीचे मिश्रण जे आहे ते मी एकाच बाजूने तीन ते चार मिनिट चांगले फेटून घेत आहे. अशा प्रकारे हे मिश्रण फेटून घेतल्यामुळे आपली भजी जी आहेत ती आतमधून हलकी, जाळीदार तसेच कुरकुरीत अशी तयार होतात. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. सर्व मिश्रण जे आहे ते इथे मी फेटून घेतले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा जो आहे तो अतिशय आपल्याला इथे बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तसेच यानंतर यामध्ये ॲड करत आहे तीन ते चार बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा सबंध जिरे, तसेच दोन चिमूट हळद ॲड करत आहे. हळद जास्त प्रमाणात ॲड करायची नाही, यामुळे भजीचा कलर जो आहे तो बदलला जातो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तसेच सर्वात शेवटी ॲड केले आहे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. ॲड केलेले सर्व साहित्य जे आहे ते या डाळीच्या मिश्रणामध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण भजी बनवताना कोणत्याही प्रकारचा सोडा, इनो किंवा तेलाचे मोहन वापरणार नाही आहोत, तर वेगळ्या पद्धतीने आपण ही भजी बनवत आहोत. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच रेसिपी आवडल्यास कमेंट करून मला जरूर कळवा. तर पाहू शकता अशा प्रकारे भजी बनवण्यासाठी आपले जे मूग डाळीचे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे तयार आहे. आता याची आपण भजी बनवून घेणार आहोत. पण भजी बनवण्यापूर्वी इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगत आहे. अशा प्रकारे पाण्यामध्ये हात बुडवून घेतल्यामुळे हे भजीचे मिश्रण जे आहे ते हाताला चिकटले जात नाही. तसेच भजी जी आहेत ते तेलात सोडताना एकदम पटकन अशी हातातून सुटली जातात व गोलाकार बनतात. महत्त्वाची ट्रिक आहे, लक्षात ठेवावी. तर इथे मी भजी बनवण्यासाठी तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवली आहे. तर आता इथे मी एक एक करून सर्व भजी तेलामध्ये तळण्यासाठी सोडत आहे. तर पाहू शकता सर्व भजी मी तेलामध्ये सोडले आहेत. लगेचच ही भजी जी आहेत ती पलटवून घ्यायची नाही. तेलामध्ये भजी जी आहे ती छान अशी सेट होऊन द्यायची. एक मिनिटानंतर भजी तेलामध्ये छान असे सेट झाले आहे. तसेच याचा हलकासा असा कलर बदलला गेला आहे. तर आता ही भजी जी आहे दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी इथे मी पलटवून घेत आहे. तर मस्त अशी दोन्हीही बाजूने छान अशी आलटून पालटून ही भजी जी आहे ते इथे मी डीप फ्राय म्हणजेच तळून घेत आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे, जेणेकरून ही मस्त अशी खमंग खाण्यासाठी लागतात तसेच कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे ही भजी जी आहेत ती आपली इथे छान अशी तळली गेली आहेत. तळलेली सर्व भजी तेलामधून इथे मी निथळून बाजूला काढून घेतली आहेत व अशाच प्रकारे उरलेल्या भजीच्या मिश्रणापासून बाकीची भजी इथे मी बनवून घेत आहे. तर फ्रेंड्स, ही भजी जेव्हा आपण तळत असतो तेव्हा गॅसच्या मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची, म्हणजे हे एकदम छान अशी अतिशय जाळीदार कुरकुरीत अशी तयार होतात. गॅसच्या फुल फ्लेमवरती जर भजी तळली तर ती पटकन अशी तळली जातात, परंतु आतमधून जाळीदार अशी बनली जात नाही. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे उरलेल्या सर्व मिश्रणांपासून बाकीचीही भजी इथे मी बनवून घेतली आहे. तर अशा प्रकारे आपली सर्व भजी बनवून तयार झाली आहेत. मस्त अशी खमंग कुरकुरीत जाळीदार इथे मूगडाळीची भजी आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. तर या पावसाळी वातावरणामध्ये नक्कीच ही भजी घरी ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती हे कमेंटद्वारे मला तुमच्या अनुभवातून जरूर कळवा. या भजीबरोबर खाण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्याही तळून घेतल्या आहेत. तर पाहू शकता भज्यांचे टेक्स्चर, कलर किती छान असा दिसत आहे. जेव्हा आपण गाडीवरती ही विकत भजी खाण्यासाठी घेतो त्यावेळेस ती भजी जी आहेत ती अशाच प्रकारे छोट्या छोट्या आकारामध्ये बनवलेली असतात, त्यामुळे ही भजी इथे छोट्या आकारामध्ये बनवलेली आहेत. तर ही भजी बनवताना इथे लाल मिरची पावडरचा वापर करायचा नाही, यामुळे भज्याचा कलर जो आहे तो बदलला जातो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर इथे पाहू शकता आतमधून ही मस्त अशी हलकी जाळीदार ही भजी बनली गेली आहे. ही भजी बनवताना आपण कोणत्याही प्रकारचा सोडा, इनो किंवा तेलाचे मोहन वापरलेले नाहीये. तर मस्त अशी खमंग कुरकुरीत जाळीदार अशी जिभेची चव वाढवणारी भजी इथे आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी?
पावसाळा म्हटलं की आपल्याला कांदा भजी खाण्याची इच्छा निर्माण होते. तर पावसाळी वातावरणामध्ये अशा प्रकारची ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली मूगडाळीची भजी नक्की घरी ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. ही मूगडाळीची भजी जेव्हा आपण विकत घेतो त्यावेळेस ती पुदिन्याच्या चटणीबरोबर खाण्यासाठी दिली जातात. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. ही मूगडाळीची भजी जी आहे ती खाण्यासाठी अतिशय खमंग लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी रेसिपी आहे, नक्कीच घरी ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.